pulgaon Indira मार्केटजवळ चिकन सेंटरसमोर कॅम्प रोडवरील बजाज पल्सर दुचाकी चालकाने मोपेड गाडी चालकास जोराची धडक दिली. अपघातात मोपेड वाहन चालक जागीच ठार झाला तर एक गंभीर जखमी झालेला आहे. अपघात पुलगावातील इंदिरा मार्केटजवळ चिकन सेंटर समोरील कॅम्प रोडवर घडला. मोपेड गाडी चालक जनार्दन महादेव खंडरे, राहणार बराडा पुलगाव, मोपेड गाडी क्रमांक बत्तीस ए ई बासष्ट एकोणसाठ गाडीने इंदिरा मार्केट समोरून बसस्थानककडे येत असताना लक्ष्मीनारायणपूरवरून पुलगावकडे पल्सर दुचाकी वाहन चालक संकल्प राजेश हुड, गाडी क्रमांक एम एच बत्तीस सहासष्ट सव्वीस यांनी दुचाकी वाहन निष्काळजीपणे भरधाव वेगाने चालवून मोपेड गाडी क्रमांक एम एच बत्तीस ए एन बासष्ट एकोणसाठ गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात मोपेड वाहन चालक जनार्दन महादेव खंडरे, वय वर्ष पासष्ट, राहणार बरांडा पुलगाव अपघातात ठार झाले, तर ईश्वरदास कमलाकर हातेकर, राहणार पुलगाव गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना ग्रामीण रुग्णालयात येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. अपघाताच्या घटनेची तक्रार रीता जनार्दन खंडरे, राहणार पुलगाव यांनी पुलगाव पोलिसात नोंदविली. पोलिसांनी बजाज पल्सर गाडी चालक संकल्प राजेश हुड, राहणार लक्ष्मीनारायणपूर यांच्या विरुद्ध अपघाताच्या गुन्ह्याची नोंद केलेली आहे. घटनेचा तपास पुलगाव पोलीस करीत आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.